कार्यालयावर बहुसंख्येने आदिवासी समाज मोर्चात सहभागी. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊनही जो काही धनगराला आरक्षण देण्यासाठी परिपत्रक काढण्याच्या हालचाली सुरू असल्याने यांचा तीव्र विरोध करण्यासाठी व हक्काच्या पाच मागण्या मागण्यासह कर्जत, खालापूर, पेण, पनवेल, अलिबाग, मुरबाड, रायगड जिल्ह्यातून आदिवासी एकत्र येऊन कर्जत उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर मोर्चा काढून धडक दिली. यावेळी कर्जत पोलीस ग्राउंड येथे सभेचे नियोजन देण्या करण्यात आले होते. प्रमुख मागण्याचे निवेदन देऊन घेऊन आदिवासी समन्वय समिती कर्जत खालापूरचे शिष्टमंडळ घेऊन गेले. धनगर समाजाला आदिवासीमध्ये आरक्षण देऊनही रायगड जिल्ह्यात वनजमिनी, दळी जमिनी आदिवासींच्या नावे करणे, रायगड जिल्ह्यात पेसा कायदा लागू करणे, शाळा खाजगीकरण निर्णय रद्द करा, बोगस आदिवासी नोकरवर्गास बडतर्फ करून फौजदारी गुन्हे दाखल करा, आरोग्य केंद्राची दुरावस्था सुधारा अशा प्रमुख मागण्या घेऊन दिनांक सात ऑक्टोबर रोजी आदिवासी समन्वय समिती यांच्या माध्यमातून कर्जत, खालापूर, रायगडमधील आदिवासी बांधव मोठ्या संख्येने जमा झाले होते. सभेची सांगता होताच आदिवासी नेत्यासह बांधवांची शिष्टमंडळ यांनी प्रांत अधिकारी नसल्याने यांचे निवेदन हे कर्जत तालुक्याचे तहसीलदार धनंजय जाधव यांच्याकडे मागण्याचे निवेदन देत सदर निवेदन हे आपल्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना सादर करावे अशी विनंती करण्यात आली. या आदिवासी आक्रोश मोर्चाला नारायण डामसे, परशुराम दरवडा, देवराम लांडे, मारुती वाय वायल, संजय भांगे, जयवंत शीद, सचिन वाघमारे, दत्तात्रय हिंदोळा, जयवंत हिंदोळा, भगवान भगत आदीसह आदिवासी कार्यकर्ते व आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आदिवासी जागा हो, आदिवासी जागा हो, एक तीर एक कमान, आदिवासी एक समान, एक
वाऱ्याने मोडली आंब्याची फांदी, वाऱ्याने मोडली आंब्याची.
सगळ्यांनी प्रोत्साहन करायचंय, टाळ्या वाजवायच्या आहेत सगळ्यांनी.
त्यातून निघाला आदिवासी, आदिवाशाच्या हातात झेंडा, आदिवाशाच्या हातात झेंडा, झेंडा ग झेंडा.
खोल ना, खोल ना.
ग्राउंड खूप मोठा आहे. पाठीमागची मंडळी, आंबेवाडी महिला मंडळ, आपण तात्काळ सुरू करा. वेळ नाही आपल्याकडे, आपल्याकडे वेळ कमी आहे. नितीन, आपल्याकडे वेळ कमी आहे.
चला, आंबेवाडी महिला नाच मंडळ.
बाजूला.
नमस्कार प- पत्रकार मित्रांनो, खरं तर आम्ही आज कर्जतमध्ये या ठिकाणी आमचा या ठिकाणी निषेध आंदोलन मोर्चा सभा या ठिकाणी सांगता आली. या तालुक्याचे आमचे मित्र आदरणीय नारायण शेठ डामचे साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या सगळ्या मित्रमंडळीच्या सहयोगाने खरं तर माझे मित्र मारुती शेठ वाय, आम्ही मेने गुरुजी, आम्ही जुन्नरहून या ठिकाणी आलेलो आहोत. आणि खरं तर हा भडका उडालेला आहे महाराष्ट्रामध्ये. आता आम्हाला झोपतोच झोपतोय, उठतोय, बसतोय, एक आम्हाला झोप पण लागत नाही. कालला जो सरकारने निर्णय दिला की बुवा कंत्राटी पद्धतीवरती म्हणजे रोजंदारीवरती रोजंदारीवरती जी प्यासा भरती केलेली आहे ती प्यासा भरती आम्हाला मुळातच मान्य नाही. आणि ज्या ह्या धनगर समाज आमच्यामध्ये नको म्हणून आम्ही गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय मधुकर पिचड साहेब आदिवासी मंत्री असल्यापासून त्याचे अनेक मंत्री होऊन गेले तेव्हापासून हा संघर्ष आहे आणि आजही तोच संघर्ष आमच्या वाट्याला येतोय. आणि म्हणून आम्ही सरकारला सांगू इच्छितो का तशा प्रकारचा तुम्ही निर्णय अजूनही तुमच्याकडे सात आठ दिवस आहेत, आचारसंहितेच्या लागायच्या आत हा जी आर बदलून जे टेम्पररी रोजंदारीवर घेतलेत त्यांना कायमस्वरूपी घ्यावं आणि असा जी आर काढावं की आदिवासीमध्ये धनगड आणि धनगर या जातींचा समावेश करता येणार नाही. कारण आम्हाला न्यायालयाने न्याय दिला आहे, कोर्टाचा न्याय आमच्याकडे. जर कोर्टानं न्याय दिला आहे का धनगड आणि धनगर हे दोन्ही पार्ट वेगळे आहेत आणि परत जर या राज्याचे मुख्यमंत्री चुकीचं परिपत्रक काढणार असतील तर ते आमच्या दृष्टिकोनातून बरोबर नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री शिंदे साहेबांना माझी विनंती आहे समाज बांधवांच्या वतीने, त्या निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि या आदिवासी समाजाला तुम्ही तोंडावर घेऊ नको. आमच्या ताटातला घास हा आमच्या पोराला करना खाऊ द्या, तो कुणालाही देऊ नको. तुम्हाला काय राज्य सरकार द्यायचे आरक्षण ते तुमच्या सरकारी कोट्यातून द्या, बरोबर आहे का मंडळी? ते आमच्या कोट्यातून देऊन अशा आमच्या प्रामुख्याने मागण्या आहेत. पत्रकार मित्रांनो, गुलगुलाल झालेला आहे, समाज आमचा एकतर पेटलेला आहे, वैतागलेला आहे, चिडलेला आहे. हातामध्ये काठी, कुऱ्हाड्या, फडकेचे झेंडे घेऊन समाज रस्त्यावर उतरतोय. किती आमचं आत्म पाहणार आहेत? जर आमचं आत्म न पाहता खरं तर त्यांनी हा निर्णय जार बदलावा आणि दोन चार दिवसामध्ये त्यांनी काढावा. जरी आम्हाला आचारसंहिता लागली तरी आमची आंदोलनं थांबणार नाही. आम्ही बहिष्कार टाकू, पंचायत तालुक्यात काय करू तो समाजाचा निर्णय होईल, ते मी आता बोलत नाही. पण जर निर्णय झाला नाही, जर महाराष्ट्रामध्ये ठरलं तर जेवढे आदिवासी आमदार आहेत तेवढेच राहतील, सव्वीस राहतील, बाकी ठिकाणी मतदान करायचं का नाही, का बहिष्कार टाकायचं, हे समाज ठरवणार आहे महाराष्ट्रातला, आमचे नेते ठरवणार आहेत. आम्ही लहानपणी मोठा घास गेला नाही, पण आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय पिसाळ साहेब असतील, झिरवळ साहेब असतील, गावी साहेब असतील, सर्व आजी माजी मंत्री जो आम्हाला आदेश देतील त्या आदेशाचं आम्ही खाली पालन करू. आणि याच्यापेक्षा अधिकचं काय आम्ही या ठिकाणी बोलणार नाही. पत्रकार मित्र, तुम्ही काय नाव तुमचं आहे? आमच्या गोरगरीब जनतेच्या मोर्चाला तुम्ही सामोरं गेलात. आमचं मीडियाच्या माध्यमातून तुम्ही प्रत्येक शब्दाना शब्द तुम्ही कॅच केला, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो. आणि परत एकदा मी या ठिकाणी सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं एक छोटीशी घोषणा देतो आणि तहसीलदार साहेबांची, आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, अरे बघता काय, अरे बघता काय. धन्यवाद.